सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मैत्रिणींनो, उद्या आहे भाद्रपद महिन्यातील durgha ashtmi, राधा अष्टमी आणि गौरी अष्टमी. अगदी सुंदर, ज्याला आपण सुवर्णयोग म्हणतो तो एकच दिवशी जुळून आलेला आहे. आणि बघा, दुर्गा अष्टमीचा महत्त्व आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की या दिवशी केलेल्या सेवा असतील किंवा उपाय असतील तर ते नक्कीच आपल्याला फायदेशीर ठरतात. माता लक्ष्मीची सेवा आपल्या हातून घडते, त्याच पद्धतीने या दिवशी केलेले कुठलेही उपाय वाया जात नाही, तर ते निश्चितच आपल्याला फायदेशीर ठरतात. मैत्रिणींनो, आध्यात्मिक पुराणानुसार या दिवशी राधाराणीचा जन्म झाला होता, म्हणजेच राधाराणी ही एक आपली महालक्ष्मीच आहे. तर 31 ऑगस्ट 2025 राधा durgha ashtami हा दिवस आहे. आपल्या वज्रभूमीवरती राधाराणीचे प्रागट्य झाले होते. हिंदू पंचांगानुसार ही तिथी भाद्रपद शुक्ल पक्षातील अष्टमीला येते. यावर्षी पूजेचा मुहूर्त सकाळी 5:55 ते दुपारी 12:30 असणार आहे. या दिवशी सर्व भक्त स्नान वगैरे करून दुर्गा अष्टमीचे राधाराणीचे व्रत ठेवतात आणि राधा कृष्णांना पंचामृताने स्नान करतात. राधाराणीला विशेष करून मिश्री, मक्खन, तुलसी दल, पांढरे फूल अर्पण करावे, कारण या वस्तू राधाराणीला अत्यंत प्रिय आहेत. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की राधाशिवाय कृष्ण अपुरा आहे आणि कृष्णाशिवाय राधा अपूर्ण आहे. म्हणून राधा अष्टमीचे व्रत केल्याने वैवाहिक जीवनामध्ये प्रेम, सौभाग्य, भक्ती, विशेष आशीर्वाद मिळतो. यामुळे या 31 ऑगस्टला श्रद्धेने, विश्वासाने शक्य असेल व्रत करा, नसेल राधाराणीची विधिवत पूजा करून राधे राधे नामस्मरण नक्की करा. मैत्रिणींनो, 1, 2, 3 गोष्टी म्हणजे उपाय तुम्हाला सांगणार आहे. यापैकी तुम्हाला जे काही जमेल ते तुम्ही उद्या अष्टमीला नक्की करून बघा. सगळ्यात पहिल्यांदा वैभव लक्ष्मी व्रत त्यांना सुरुवात करायची आहे. काही जणांनी केली असेल, करायचं असेल त्यांनी उद्यापासून सुरू करू शकता, कारण आता श्रावण महिना झाला आणि व्रतवैकल्य श्रावण महिन्यात खूप असतात. तर तुम्हाला श्रावण महिन्यात करणे जमले नसेल तर उद्या दुर्गा अष्टमीपासून तुम्ही करू शकता. वैभव लक्ष्मी व्रत करण्याचे फायदे खूप चांगले आहेत, त्यामुळे नक्की वैभव लक्ष्मीचे व्रत करा. ज्यांना उपवास धरायला झेपत नाही त्यांनी उपवास न करता सुद्धा तुम्ही वैभव लक्ष्मीचे व्रत करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे कुंचन सेवा. अत्यंत प्रभावी माता लक्ष्मीची कुंचन सेवा आहे. नुसती सेवा आहे असे नाही, तर नुसतेच ग्लासमध्ये तांदूळ भरायचे, कुंचनमध्ये तांदूळ भरायचे का तर नाही, त्याबरोबर लक्ष्मी अष्टकम, श्रीसुक्तम, व्यंकटेश स्तोत्र, त्यामध्ये कवड्या, गोमती चक्र, कमळगड्ड्यांचे मणे या सगळ्यांची सेवा आपल्याकडून घडत असते. महालक्ष्मीच्या महामंत्राचे पठण होत असते, त्यामुळे ती सेवा आपल्याला नक्कीच लाभ देते. आणि बघा, या गोष्टी आपल्याला प्रत्येक महिन्याला नवीन घ्यायच्या वगैरे नाही, त्यामुळे म्हणजे उद्याच्या दिवशी कुंचन सेवा चालू करा. म्हणजे उद्या महागौरी अष्टमी आहे, त्यामुळे तुम्ही उद्या नक्की ही सेवा वेळात वेळ काढून करा.
आता तिसरी जी गोष्ट आहे ती 5 कवड्यांची सेवा. एका तांदळाच्या डिशमध्ये पितळेचे असेल ठीक, स्टीलचे असेल ठीक, ही डिश घ्यायची आहे आणि त्याच्यावरती अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचे आणि 5 पिवळ्या कवड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे पिवळ्या कवड्या नसतील तर तुम्ही हळदीने त्या कवड्या पिवळ्या करून त्याच्यावरती ठेवायच्या आहेत. बघा, त्या कवड्या आधी तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या, मग त्या कवड्या त्या प्लेटमध्ये ठेवायच्या आणि ही प्लेट तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि उद्यापासून रोज तुम्हाला या कवड्यांची पूजा करायची आहे. कवड्या या माता लक्ष्मीला अत्यंत जास्त प्रिय आहेत, त्यामुळे त्यांचा 100% लाभ त्या उपायाचा तुम्हाला होणार आहे. जर तुम्हाला या कवड्यांचं रोज पूजन करणं जमत नसेल तर प्रत्येक अष्टमीला किंवा शुक्रवारी त्या कवड्या पूजा करून वगैरे करून शनिवारी लाल कपड्यात किंवा पिवळ्या कपड्यामध्ये तिजोरीमध्ये ठेवू शकता. कधीतरी बाहेर काढावे आणि त्याला धूप दीप ओवाळून एक महालक्ष्मीचा मंत्र म्हणून परत त्या तिजोरीमध्ये ठेवून देऊ शकता. चौथा उपाय हा अत्यंत फायदेशीर प्रभावी आहे. 100ची किंवा 10ची कुठलीही तुम्हाला जमत असेल ती एक नोट घ्यायची आहे, नवी कोरी नोट घ्यायची आहे. पुढच्या येणाऱ्या भाद्रपद दुर्गा अष्टमीपर्यंत ही नोट तुम्हाला ठेवायची आहे. त्यामुळे तुम्हाला नोट व्यवस्थित आणि छान घ्यायची आहे. नोट कुठलीही फाटलेली, मळलेली, चिकटपट्टी लावलेली नसावी. ती माता लक्ष्मी आहे. स्वच्छ सुंदर नोट घ्यायची आहे. ही नोट घेतल्यानंतर संध्याकाळी 6-6:30 वाजता या नोटेला तुम्हाला थोडंसं गुलाबजल अत्तर लावायचं आहे. आत्ता तुमच्याकडे हे गुलाबजल अत्तर नसेल तर कुठल्याही प्रकाराचं अत्तर लावला तरीही चालेल. गुलाबाचं अत्तर लावल्यानंतर या नोटेमध्ये तुम्हाला जी दालचिनीची मोठी लाकूड असते, तुकडा असतो, ते घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला थोड्याशा लाल अक्षता अखंड घालायच्या आहेत आणि 2 लवंगा हे सर्व घालून या नोटेची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. फूल, हळदी कुंकू, दिवा, उदबत्ते जे काही ते दाखवून पूजा करायची आहे आणि महालक्ष्मीचा मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की मी ही नोट ठेवत आहे, याच्या 1000 पटीने माझ्याकडे रोज या नोटा येऊ द्या. माता लक्ष्मीला प्रार्थना करून ही जी नोट आहे ही गुंडाळून त्याला लाल कलावा बांधून ही नोट तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. ही नोट वर्षभर खर्च करायची नाही. अष्टमी तिथी राधा अष्टमी पण दुर्गा अष्टमी पण आहे. दुर्गा अष्टमी बघा, ज्या दिवशी भगवान श्री गणेशाने एका राक्षसाचा प्रहार केला होता त्यावेळेस कश्यप ऋषींनी त्यांना दुर्वा दिली होती. त्यावेळेस पहिल्या वेळेस श्री गणेशाला दुर्वा अर्पण केली होती. जो विभक्त नोकरीसाठी अप्लाय करत आहे, मग ती सरकारी नोकरी असो, प्रायव्हेट नोकरी असो, सर्व्हिससाठी अप्लाय करता त्या व्यक्तीला निवेदन आहे की तुम्ही खूप मेहनत करा, कष्ट करा ती नोकरी प्राप्त करण्यासाठी. आणि ज्यावेळेस एक्झामसाठी जाल किंवा इंटरव्ह्यूसाठी जाल तेव्हा भगवान शिवशंकरांना एक दुर्वा समर्पित करावे. ही कशी समर्पित करायची तर दुर्वाची दांडी अशोकसुंदरीच्या स्थानाकडे असावी. दुर्वा अर्पण केल्यानंतर देवादिदेव महादेवाला तुम्ही घरून केलेला एक लोटा जल समर्पित करावे. घरच्या शिवलिंगावरती हा उपाय केला तरीसुद्धा चालेल.
दुर्गा अष्टमीपासून सलग 3 महिने तुम्हाला हा उपाय दुर्गा आणि एक लोटा जल भगवान शिवशंकरांना अर्पण करायचा आहे. माझा देवादिदेव महादेव तुम्हाला नक्की यश देणार. durgha ashtmi, राधा अष्टमी फक्त एक बेलपत्र, 3 शमीपत्र हृदयापासून देवादिदेव महादेवांना अशोक सुंदरीच्या स्थानावरती स्पर्श करून भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती एकदा समर्पित करून पहा. दुसऱ्या वर्षी वाट पहा की तुम्ही राधा अष्टमी किंवा बाबा भोलेनाथांना शमीपत्र, बेलपत्र दिले होते, बाबांनी तुमच्या घरामध्ये धन वैभव दिलेले असेल. उद्या दुर्गा अष्टमीला फक्त घरच्या शिवलिंगावरती एक बेलपत्र आणि एक पांढरे फूल भगवान शिवशंकरांना समर्पित करावे. असे म्हणतात की एक बेलपत्र आणि एक पांढरे फूल अर्पण केल्याने तुम्ही बाबाला काही मागा अगर नाही मागा तरीही भगवान शिव शंकर देण्यासाठी तुमच्या दरवाजापर्यंत पोहोचतात. अगर खूप जादा तकलीफ आहे, खूप जादा कष्ट आहे, दुःख संपवायचे नावच घेत नाही, तर उद्या आहे राधा अष्टमी, दुर्गा अष्टमी आणि गौरी अष्टमी, तर भगवान शिवशंकरांना एक बेलपत्र, फक्त बेलपत्राचे जे मधले पान आहे त्याला मध आणि खालच्या 2 पानांना शुद्ध तूप लावावे आणि हे भगवान शिवशंकरांना एक लोटा जल अर्पण करून आपल्या मनातील मनोवांछित इच्छा कामना करून भगवान शिवशंकरांचं जे शिवलिंग आहे शिवलिंगाच्या समोर हे चिकटवावे. हे केवळ उद्याच्या अष्टमीला करून पहा, तुमची कितीही मोठ्यातील मोठी इच्छा पूर्ण झालेली असेल. दुर्गा अष्टमी दिवशी घरामध्ये सतत भांडण, तंटे, क्लेशजनक वातावरण असेल तर एक खाऊचे पान घ्यावे आणि त्या पानावरती तुम्हाला थोडेसे केशरचे लेपन तयार करून लावायचे आहे आणि त्या पानाची मनोभावे धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून पूजा करावे आणि हे पान माता दुर्गेच्या चरणी अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या घरातील ग्रहक्लेश दूर होतो. जर तुम्ही आर्थिक संकटामध्ये सापडला असाल तर उद्या दुर्गा अष्टमी दिवशी एक खाऊचे पान घेऊन त्याच्यावरती पिवळे किंवा लाल चंदनाने ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असे लिहून श्री माता दुर्गेला, माता लक्ष्मीला ते पान अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ते पान उचलून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा, तुम्हाला आर्थिक समस्यातून मुक्तता मिळेल. उद्या महादुर्गा अष्टमी आहे तर एक खाऊचे पान घेऊन त्याच्यावरती एक गुलाबाचे फूल ठेवावे आणि हे पान आणि गुलाबाचे फूल माता दुर्गेला मनोभावे समर्पित करावे. पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे पान वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करावे. असे केल्याने तुमचे कितीही दुर्भाग्य चाललेले असेल, झोपलेले दुर्भाग्य असेल तर ते भाग्यामध्ये बदलते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि आपल्याला कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महादुर्गे नमः टाईप करायचे आहे. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की एक काम करा आणि माता दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. हर हर महादेव. ओम श्री महालक्ष्मी नमः. धन्यवाद.